शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. गेल्या 8-10 दिवसापासून कांद्याच्या दरात तेजी आपल्याला बघायला मिळत आहे आणि खास करून आता सातत्याने कांद्याच्या बाजारभावात वाढच होताना आपल्याला बघायला मिळत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो जाणून घेऊ आज कुठे गेला सर्वात जास्त कांद्याला हायेस्ट बाजारभाव. त्याचबरोबर आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघूया. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोजची माहिती आपल्याला घरबसल्या बघायला मिळेल. एक एक बाजार समिती पटापट बघूया. आज मित्रांनो कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांदा 3200 रुपये हा जास्तीत जास्त दरापर्यंत जाऊन पोहोचला. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा कांद्याचे दर वाढलेले आहे. या ठिकाणी कांदा आज जास्तीत जास्त 2800 रुपयापर्यंत जाऊन पोहोचला. कराड बाजार समितीमध्ये आज 99 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3000 रुपये दरापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा, लाल कांदा आज 21,471 क्विंटल आवक होऊन 3600 रुपयापर्यंत भाव गेलेला आहे. धुळे येथे लाल कांदा 837 क्विंटल आवक होऊन 2860 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर जळगाव येथे लाल कांदा 730 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त जाऊन पोहोचलेला आहे 2912 रुपये. त्यानंतर मित्रांनो नागपूर येथे लाल कांदा 1100 क्विंटल कांद्याची आवक होऊन आज कांदा 3300 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर पेन बाजार समितीमध्ये लाल कांदा 252 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त तब्बल 4000 रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा 369 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3500 रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. तर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये लोकल कांदा 13 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3000 रुपये दरापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. पुणे मोशी या ठिकाणी लोकल कांदा 355 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2500 रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. शेवगाव येथे नंबर 1 जातीचा कांदा 1420 नग आवक होऊन जास्तीत जास्त 3200 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. तर नागपूर येथे पांढरा कांदा 1000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3300 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर येवला येथे उन्हाळी कांदा 9000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3000 रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा 3000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3125 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा 9500 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 3300 रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. सिन्नर नायगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा 692 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3078पर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. चांदवड या ठिकाणी उन्हाळी कांदा 11,200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3399पर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. मनमाड येथे उन्हाळी कांदा 900 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 3090 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 19,700 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 3503पर्यंत पोहोच.